तेव्हा कामाला जात नाही.
6 वाजता, 6 वाजता.
कामाला जात.
म्हणतो बायल्या.
अरे बाईल्या.
काचल किती हिंमत आहे.
काय काय ग?
तुझ्या सुनाना आण ना बंधार तोडायला, मी कशाला तोडू, बायकोला आण.
तर गाईज, आमच्या बाबांनी हो थिएटर विकत घेतलंय. तर कसं आम्ही बिंदास पाय फाकून बसतो, आम्हाला काही टेन्शन नाही. काय आमच्या बाबांनी घेतलं हे थिएटर, उलट मस्त आरामात बसा, काय टेन्शन नाही घ्यायचा. पैसा फुल खर्च केला आपण याच्यावरती. कुठे ते पाय खाली कर, गु लागले. खाली कर, गु लागले त्याला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे थिएटरला, पिक्चर बघा चाललोय. मस्त आम्ही 4-5 जण आहेत. तर गोट्या पण आले, कामावरती सुट्टी घातली पण आले पिक्चर बघायला. तर चला आता आपली सगळी पोरं भेटू आपण 4-5 जण आणि डायरेक्ट मॉलला जाऊ. तर मस्त कुठला पिक्चर आम्हाला माहीत नाही, तुम्हाला काय स्टोरी ते सांगतो, आम्हाला तिकीट कसे भेटले, काय कसं काय सगळं सांगतो तुम्हाला. पहिले सगळ्यात पहिले पिक्चर बघायला जाऊ, कारण खूप टाईम झालाय. तर चला मित्रांनो, निघू आता. बघा नीट चेक करा का, हे ओम पुढे आणतात. हा, ओम पुढे पुढे आणताय लोक डायरेक्ट. तर चला काही आता आम्ही मेट्रो मॉलला आलोय पिक्चर बघायला. विषय असा आहे, आकाशला फुकट तिकीट भेटले होते, त्याच्यामुळे आम्ही पिक्चर बघायला आलोय. नाहीतर कोणी नसता आला, कारण याला फुकट तिकीट भेटलं त्याला, त्याच्यामुळे मॉलला आलोय आम्ही. तर आता बघू पिक्चर कसं आहे. तसे फुकटचे पिक्चर चांगले असतात, तरी बघू चला आता. आणि आपल्यासोबत अर्जुन पण आहे. अर्जुन, फुकटचा पिक्चर बघायला तुला आवडतो का? एकदम मस्त मजा. तर चला काही आता आम्ही मेट्रो आता आता आम्ही मेट्रो मॉलला आलोय आता. तर बघू पिक्चर कुठला माहित नाही. हे आकाश कामाला लागले, त्याला फुकट तिकीट भेटलं. ते 5 तिकीट होते, तर आम्ही 5 जण आलोय गाईज. तर चला आता पटापट जाऊ वरती, पिक्चर कसं आहे ते बघू आता. चला, आम्ही आकाशला पाठवलंय की तू जा ना तिकीट बघून ये, आणि जर खोटी तिकीट असले तर एवढा फायदा होईल आमचा. तर आकाशला पाठवलं, बघू आता. आकाश हाकाला तर आवाज द्या का बघू आता. आकाशला घेतला, आकाशला घेतला ना तर आम्हाला पण घेतील. रुक ना, आवाज देतो, इज्जत जायगा. घेतला का? हा घेतला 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 गाईज, घेतले घेतले. तर चला गाईज, मस्त झोल झाले आमचा फुकटमध्ये. 5 तिकीट भेटलं फुकटमध्ये. तर मला मामा चेक करायला लावून नीट एकदम. मामा याला नीट चेक करा एकदम. गाईज आता आम्ही आलोय वॉशरूम मध्ये, मस्त जरा तयारी करायला. हे गोटे कसा गोटे बोलतो की पुरी बिरी आला ते, तर जरा तयारी वगैरे करू. गोटे कसं वाटतं का फुकटचा पिक्चर बघायला आलं?
एक नंबर भाई, कामावर भाई सुट्ट्या बनवून आलो मी.
<laughs> तो अर्जुन मागत आहे. तर गाईज विषय असा आहे, आकाशला मस्त तिकीट भेटल्या 5, बोलो जाऊ चला फुकट आहे. याला पहिले बोलू तू जा आणि दाखव, जर खरे तिकीट असेल तरच येईल मी. आणि तो बोलतो या या. तर गोट्याच्या तोंडावर स्माईल आहे ना. मी गोट्याला काय बोललो, जर पिक्चर घाण असला तर मग उठून जायचा. तो बोलतो नाही नाही पूर्ण पिक्चर बघू. म्हणजे ज्या आयला थिएटरला कधी आले का नाही. तर काय बघा, हेच ते 5 जण आहेत जे फुकट तिकीट घेऊन आला ते, आणि पिक्चर घाण असला फास्ट होईल. तर चला आता आम्ही पटापट आतमध्ये जाऊ ना, बघू गर्दी कुठली. पिक्चरचं नाव काय रे ते पण नाही माहित का? तर चलो फुकटचं पिक्चर, फुकटचा पिक्चर, फुकटचा पिक्चर, फुकटचा पिक्चर, फुकटचा पिक्चर, फुकटचा पिक्चर. तर गाईस फुकटचा पिक्चर बघायला आलो आम्ही. थिएटर तर खाली दिसतोय.
अरे ऍड तरी दाखवा काय, ऍड तरी दाखवा, चालू तर करा.
आयला ऍड पण दाखवत नाही. पण तो हिरो भारी आहे. त्या नाव काय हिरोचा? तो आरा, तो काय
रामचरण, राम्या राम्या, अरे राम्या राम्या राम्याचा आहे.
रामचंद्र, रामचंद्र आहे तो, त्याचा पिक्चर ह्यो. बघू आता पिक्चर चालू होते म्हणून दाखवतो मी. तर गाईज आमच्या बाबांनी हो थिएटर विकत घेतलंय. तर कसं आम्ही बिंदास पाय फाकून बसतो, आम्हाला काही टेन्शन नाही. काय आमच्या बाबांनी घेतलं हे थिएटर, उलट मस्त आरामात बसा, काही टेन्शन नाही घ्यायचा. पैसा फुल खर्च केला आपण याच्यावरती. कुठे ते पाय खाली कर, गु लागले, खाली कर, गु लागले त्याला.
500 तिकीट आहे.
तर चला गाईस, कधी चालू होईल काय माहिती पिक्चर, बघू आपण.
यार अपने टेटेली हमारा है.
लाईट बंद कर.
एक मिनट, लोको पायलट आप निकलो. हाँ, अब
चला गाईस आम्ही चाललो घरी ना. मस्त आम्ही झोपलेलो उलट.
थंडी वाजते.
पिक्चर तर जाम भारी आहे, पण ज्या झोपायला लागले आम्हाला. आता आम्ही चाललो घरी. तर चला अख्खा मॉल झोपला. तर चला आता काय घरी जाऊन ना घरी भेटतो मला. तर गाईस मी या गोट्याला बोललो जा मॉलमध्ये कोण नाही, चोरी कर, हे बघ डायरेक्ट कपडे भेटतील तुला. तर ऐकत नाही, जा अख्खा मॉल झोपले, चोरी बिरी कर जरा.
मॉल हमारा है ना.
हा मॉल आहे आपला रे. काय काय अख्खा मॉल मध्ये कोणी दिसत नाही.
काय लावलंय?
याला बोललो कर चोरी, तर ऐकत नाही.
अरे कंदील लावलं,
दिवाळी आली का?
कंदील लावलं.
यो जिंगल मॅन.
किती वाजता
तेव्हा कामाला जात नाही,
6 वाजता, 6 वाजता,
बायल्या बांबू बायल्या म्हणतो बायल्या
कामाला जात. अरे बाईल्या आई कामाला जात नाही ना, पोरी सोबत फिरतो उलट.
6 वाजता जायचं कामावर.
जरा फटकव ना आई, जरा मार ना आई, मार ना तू
बघ आई काही पण बोलतो. बघ आई काही पण बोलतो.
असं बोलतो तुला ना दारू प्यायलेला का बोलतो. आता लोलगुल लुलगुल का जसा ताट राहील ना जरासा
आई. ए ऐकत ए, आजकाल दारूले पियाला लागले यो.
नुसतं लुसलुस इकडं काय तर बघा ते ब्लॉक मध्ये लोला गोला असं ताट राही जरा व्यवस्थित
ऐकतय रे इकडे ना, ऐकतय आजकाल दारू प्यायला लागले यो आई.
कमर काढता असा.
फटकव नाही तू, फटकवशील तर.
अरे मग दारूच प्यायले बारा. तो त्या दिवशी दारमध्ये तिथं उभ्या होत्या त्याच्यामध्ये येणार आले ते दारू प्यायले काय म्हणले तो बोलतो तसा.
नाही नाही आई, खरं आजकाल लय दारू प्यायला लागले तो, खोटं मुलं.
ठणठणीत राहील ना, ठणठणीत बोल ना जरा.
तू तू त्याला ब्लॉक मध्ये मारला होता बघ, प्रँक केलता. लोक बोलता आईने बरोबर याला मारला उलट.
चांगलं बोल ना जरा, जसं स्पष्ट बोलणं समजलं पाहिजे.
तू मार ना त्याला पहिले.
असा आला कमर लोला गोला
अगं आई तू मारल्यावरती तो बरा होईल. काय रे मंग्या, ए लय दारू प्यायला लागले तू.
लोला गोला काय काय करतो.
हो रे बाबा बस.
तर गाईज, आमची आई काल मुरबाडला गेलती, तर तिने बंधार आणलंय. आई, काय आणलंय का तुम्ही?
बंद.
बंधार पण.
बंदार.
बंद करू.
अरे बंधार पण बिजा काय वागते आहे काय?
मच्छी सुकी.
वागत्या रे.
वागत्याच का?
ते बोंबील.
बोंबिले काय?
मुशा.
अरे हो ना, ते हो ना, आम्हाला माहिती आहे ते.
हो ना, पण मला बोलू दे की.
वागती.
आई फक्त वागटं आणलं, सुकट बिकट नाही आणली.
वागती वाल.
हा.
मुशी.
मुशी दाढी नाही आणली का?
मुशा.
ओ चहा में डुबून खा ना. म्हणजे काय ग, हे चहा में डुबून खाल्ले बरं वाटतं जरा सिरियस.
घे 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 आता आता.
तिच्या हातात आलं काट जरा, हिला तर लई गाय असते.
का आला?
तिला 12 महिने गाय असते सगळे.
तिला
मला काही कधी असते, मी काय खाणार आहे त्यामध्ये?
जायला.
त्याच्या काट तिला तर.
हा ना, आता घाई जास्त करता पाहिजे सांगतो, आमच्या आईच्या नांदी नको लागू.
तोंडात टाकील बोंबील.
बेकार आहे आमच्या आईला माहीत नाही. एक घाव दोन तुकडे, डायरेक्ट डोक्यात.
बा वायता टाकील डोके.
कोयत्या डोक्यात टाकते ती बाई, बेकार आहे लई. काय शोधते, पैसे का? <laughs>
मोजते आता पण एक एक वागते.
कला.
एक अक्षाला, एक गौऱ्या, एक माया,
साफ करते.
एवढा एवढा मग कंजूस नाही का पाहिजे.
बाबा, आई.
आई खरं आहे का?
हो, साफ करायला लागते ते.
हा, हिला काय माहीत. आईला येईल का तोडता? हा.
त्याला काय किती सोपं आहे.
आम्ही जर कंजूस असतो तर इथून काढून नेते डब्यातून, त्याचं काही नाही.
आईला येईल. काय ग, आमच्या डबल काढून देते का?
माझ्या बापाच्या घरातलं आहे, तुमच्या तोंडात हात नाही.
डब्यातून कधी काढून नेते ते. आता आम्ही कंजूस आहेत बोलते.
काय ग, आईला कंजूस बोलते का?
मी कधी बोलले?
असं बोलू आईला कंजूस बिंजूस हा किती.
आई.
काय करते, डब्यातून काढायला न्यायचं ना, मला काढून ठेव ब्लॉक नेते त्यातून गपचूप.
काय ग?
ए, तुमच्या दोघांना बापाच्या घरी येते मी घ्यायला. मग बाबांनी आणले सगळे.
गपचूप नाही.
तुम्हाला दोघांना बाबाचं नाही ना हाकलून दे बाहेर.
आई बोलते गपचूप डब्यातून काढून बोलते ही नेते. काय?
आता मी नसतो काढून नेतेच ना ते.
हो, मी काढून नाही दे, आमच्या घरात पण भरले डब्बा.
तुमचा डबाच बसायला लागेल मग.
आई लय कंजूस गई.
बापरे.
बोल काय तर काय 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 आला?
नाही.
हम्म. ही म्हणते मला नाही आवडत.
ब्लॉग आवडत नाही तुला?
मी म्हणते डब्यामध्ये काढून ने गपचूप, त्याला आमचा काय नाही.
ब्लॉग बंद होऊ दे, मी बोलते काय बोलायचं मला उत्तर दे दोघांना.
बोल ना बिंदास, बोल ना बिंदास.
लोक पब्लिक बघते ना.
अरे भांडशील तर अजून ब्लॉग व्हायरल होईल आपला.
नको.
जोरात भांडा तुम्ही दोघे माय लेकरी.
काय चल, किती हिंमत आहे.
तोडू काय? काहीच येत नाही.
कायला काय ग?
काय येत नाही.
तू तुझ्या सुनाना आण ना बंधार तोडायला, मी कशाला तोडू याच्या बायकोला आण. बरं इकडे तुमच्याकडे कधी
तोडू काय?
काय तोरू एवढे झाले करशील मला पोराला.
वाचा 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 आणलं ते.
लगेच साखर.
काय ब्लॉग चालू भांडा ना तुम्ही, भांडलं मजा येईल का तेव्हा ब्लॉग व्हायरल होईल. भांड
बायकोनं आईला भांडू तेव्हा व्हायला होते. सून आली ना तेव्हा.
काय पाहिजे आई, भांडतील तर व्हायरल होईल ना का आपण. भांडा ना थोडा.
मग तिला म्हणत मी तुझ्या पायथ्या टाकते.
तू या लाटणं घे ना, झालं भांडण.
तुझी बायकोला दोघींची भांडणं लावून दे ना, मग होऊ दे व्हायरल दोघी ना. बाया सुनाचा सासूची भांडणच व्हायरल होतील, पोरीचं आणि आईचं नाही होऊ शकत.
होतात व्हायरल.
नाही होणार.
आई घाण ना ग बेटा, तू हसते, हसायला नाही पाहिजे तुम्ही.
काल किती कोंबड्या घाललं रे आपण.
छप.